नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सराफा मार्केट उघडताच असं काय घडलं की सोन्याच्या भावामध्ये बदल घडला आणि आजचे ताजे सराफा मार्केट उघडताचचे सोन्याचे भाव काय आहेत? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या भावात काय बदल झाला, जेणेकरून रक्षाबंधनच्या पर्वावर बहिणीसाठी भावाला गिफ्ट देता येईल का? एक ग्राम तरी सोनं, दहा ग्राम तरी सोनं, हा सगळा भाव आज तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला छोट्या उदाहरणानं सांगणार आहे आणि मग भाव सुरू करणार आहे. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, मागच्या महिन्यामध्येच जवळपास मागचाच महिना एक वीस पंचवीस दिवस झाले असतील या गोष्टीला की चांदीचे भाव जे आहेत अठ्ठ्याण्णव हजार, सत्त्याण्णव हजार, नव्याण्णव हजारवर होते एक किलो चांदीचे भाव. आणि यानंतर मात्र हळूहळू चांदीचा भाव जे आहे एक लाख क्रॉस झाला आणि थेट आज एक लाख अठरा हजार प्रति किलो चांदीवर पोहोचला. अर्थ काय मित्रांनो, डायरेक्ट वाढ जे आहे वीस हजाराच्या वर झालेली. आता सोन्याच्या भावाबद्दल मी तेच सांगत आहे. सोन्याचा चोवीस कॅरेटचा भाव अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, एक लाखाच्या दरम्यान गोळत आहे आणि आता थेट वाढून एक लाख वीस वर जात आहे. असं समजू ना की सोनं कोणी विकत घेत नाही, सोनं भरपूर लोक विकत घेत आहेत, त्यामुळे सोन्याला जे आहे अच्छे दिनच येत आहेत. आता आपल्याला जे आहे बघा, यापैकी एक एक ग्राम तरी विकत घेऊन साठवता येईल का? आजचे ताजे भाव बघा, अठरा कॅरेट सोन्याचे एक ग्राम मोजणी सात हजार सहाशे पाच रुपये आहे, तर मात्र अठरा कॅरेटचे आठ ग्राम वजनीचे भाव साठ हजार आठशे चाळीस रुपये, तर दहा ग्राम वजनाचा भाव शहात्तर हजार पन्नास रुपये. आता बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचाही भाव बघूया. एक ग्राम वजनी नऊ हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, तर आठ ग्राम वजनी चौऱ्याहत्तर हजार तीनशे साठ रुपये, तर दहा ग्राम वजनाचा भाव बावीस कॅरेट ब्याण्णव हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतर मात्र चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव सांगतो तुम्हाला. वजन एक ग्राम दहा हजार एकशे चाळीस रुपये, आठ ग्राम एक्क्याऐंशी हजार एकशे वीस रुपये, दहा ग्राम एक लाख एक हजार चारशे. जर बघायचंच झालं तर अठरा कॅरेटचा भाव दहा ग्राम वजनाचा शहात्तर हजार पन्नास, बावीस कॅरेट वजनाचा दहा ग्रामचा ब्याण्णव हजार नऊशे पन्नास, तर चोवीस कॅरेट दहा ग्राम वजनाचा एक लाख एक हजार चारशे. आता ही बढत जी आहे तुम्हाला खूप मोठी सुद्धा दिसू शकते, मात्र असा विचार करताल तर येणाऱ्या भविष्य काळात मात्र सोनं तुम्ही विकत नाही घेऊ शकत, कारण सोन्याचे भाव घटणार नाही येत. जर सोन्याला इन्व्हेस्ट म्हणून आजपासून छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट म्हणून सुरू केली तर मात्र सोनं तुमचं मागं पडेल, जे येणाऱ्या पुढच्या पिढीला जे आहे सोन्याचा आनंद भेटेल. आता चांदीचेही आजचे ताजे भाव सांगतो तुम्हाला. वजन एक ग्रामचा एकशे तेरा रुपये, तर आठ ग्रामचा नऊशे चार रुपये चांदी, तर दहा ग्राम वजनी चांदी अकराशे तीस रुपयाने आहे.
शंभर ग्राम वजनी चांदी अकरा हजार तीनशे रुपयाला आहे, तर एक किलो वजन चांदी जे की एक लाख अठरा हजारहून आज एक लाख तेरा हजारवर आली. म्हणजे चांदीचा भाव आज जवळपास पाच हजारने स्वस्त झाला. मात्र हे बरेच दिवस झालं तुम्ही पाहत असाल, असे भाव स्वस्त होतात आणि परत त्याच रेंजला जातात, जे की आपल्या चॅनलला मी तुम्हाला सातत्याने दाखवत असतो, जेणेकरून तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे की सोने आणि चांदीचे सध्याचे ट्रेंडिंग भाव काय आहेत. मित्रांनो आणि बहिणींनो, लाडक्या भावांनो, तुम्हाला जर सोन्याचे भाव अ, असेच अपडेटेड पाहिजे असतील तर व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा. आणि बघा, सुरुवात एक एक ग्रामपासून सुरुवात करा. मोठी सोनं कोणालाही विकत घेणं होणार नाही, शक्य नाही. मात्र एक एक ग्रामच्या सोन्याची सुरुवात जर केली, अर्धा ग्रामने सुरुवात केली, तर कदाचित येणाऱ्या फ्युचरमध्ये पिढीला जे आहे ब- भाव तर आपल्याला दसपट वाढलेले दिसणारच आहेत दहा वीस वर्षानंतर. मात्र त्या पिढीला सोनं घालता येईल आणि त्या सोन्यातून काहीतरी स्वतःसाठी आपलं किंवा आपल्या आयुष्यासाठी करता येईल. आज आपल्याकडे सोनं एक लाख आहे म्हणून आपण काही करू शकत नाहीत. मात्र आज दहा वर्षानंतर मागं वळून बघा, हे सोनं बत्तीस हजार रुपये तोळा होतं. त्यावेळेस आपण विकत घेतलं का? नाही घेतलं. का विकत नाही घेतलं? कारण त्यावेळेस तेच महाग वाटत होतं. मग आजही सोनं हेच महाग वाटतं. पण मात्र छोटी इन्व्हेस्टमेंट जी आहे आपल्याला भविष्याची सुधारणा करण्यासाठी एक चांगली संधी देते. मित्रांनो आणि बहिणींनो, व्हिडिओला नक्की लाईक करा. रोज सोन्या चांदीच्या ताज्या भावासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.